Shri Swami Samarth. Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण कोजागिरी पौर्णिमेविषयी माहिती ऐकणार आहोत. तर कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे, कुठेही कचरा जाळू द्यायचा नाही याची काळजी घ्यायची आहे आणि घर स्वच्छ केल्यानंतर घराचा उंबरठा पुजायचा आहे. दुसरं म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीचा पृथ्वीवर वास असतो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करावी. कोजागिरी पौर्णिमेच्या वेळी घराचे दरवाजे उघडावे, घर सजवावे आणि दिवे लावावे. यामुळे माता लक्ष्मीचे घरात आगमन होते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेला खीर नैवेद्य दाखवावा आणि दुधापासून बनवलेल्या मिठाईचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. शरद पौर्णिमेला चंद्रदेवाची पूजा करावी. चंद्रदेवाला दूध, पाणी, अक्षता अर्पण करावे. यामुळे कुंडलीतील चंद्रदोष दूर होतो आणि घरात सुख समृद्धी येते. कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध बनवावे आणि चांदण्या रात्रीत उघड्यावर ठेवावे. त्यावर चंद्राची किरणे पडली पाहिजेत आणि ते दूध तुम्ही माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवा आणि घरातील सगळ्यांनी घ्यावा.
शरद पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री विष्णूसह धनाची देवी लक्ष्मी देवी यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही ह्या सेवा करा. पहिलं म्हणजे व्यंकटेश स्तोत्र, दुसरं श्रीसूक्त, तिसरं विष्णू गायत्री मंत्र एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ आणि श्री स्वामी समर्थ एक मंत्र एक माळ आणि कुबेर मंत्र एक माळ. ह्या तुम्ही सेवा करा आणि लक्ष्मी देवीचा आशीर्वाद घ्या.